गावभर खर्चा कसला रंगाला, कुणाचा गुंता कुणाची बखेडी, इथे चाललं नुसतं टोकेरी. घरी बसून नका शोधत उत्तर, इथे मस्त धमाल अन तुफान गडबड. कुणाचा नाद कुणाची फसगत, सापडत सगळं पण वेळानं जमत. हा खेळ आहे खऱ्या गावाचा, घोटाळ्याचा अन धमाल नाचाचा. हसवायचं फसवायचं बस तू तयार घोटावाडीच्या गाण्याला.
लय वेळ झाला, किती वेळ बसायचा नेमकं?
अध्यक्ष दादा कुठं आहे ती?
हा
एक तास झालं वाट बघत बसलोय आपण इथं.
गेला असेल.
अध्यक्ष घरात दिसते बघ बर.
अरे घरात नाही, मी बघून आलो. कोण अरे चालू रे, कोण नाही घरी.
सकाळ सकाळ लाईटी लावल्या काय?
ए,
ते का प्रश्न काय बोलतोय रे?
चालू मग.
दादाला फोन लाव बघ.
नाही फोन नाही.
थांब लाव.
थांब, मी सोप्याला फोन लावतो.
बर लाव, तूच लाव. सोप्याला की बोलून.
हॅलो.
अरे की नीट बसू दे.
हॅलो, कुठं आहे? अरे इकडे ये का अध्यक्ष घरी?
होय तिकडे.
फोन लावलाय गप की.
मग फोन लावलाय कशा तरी?
अध्यक्ष घरी आई.
अरे गप की, फोन लावलाय.
काय गपकी?
ए, आवाज करू नको ना.
हा.
हॅलो, ए ये लवकर ये.
ए, आ- ए, बाळा गप बस, शांत की.
हा.
काय म्हणलं ती?
ये लागले.
बर.
बरं मी काय म्हणतोय,
ना.
काय?
सम्या लगीन करायचं म्हणून पोरगी बाप यायचा म्हणून अरे भिवून भिवून आलं नाही काय की?
गेलं पोरगी पळवून घेऊन.
बे- बेलच असेल, टेन्शन मध्ये बी होत ना.
पोरगी पळवून घेऊन गेलं.
टेन्शन मध्ये असेल, अशी सिस्टीम झालेली काय तर.
हम्म. हम्म.
मला तर काय वाटतं माहिती आहे का, पोरगी एवढी प्रॉपर्टी मोठी आहे
काय वाटत?
गेला असेल पळवून घेऊन.
म्हणून पळून कशाला घेऊन जाते लागा?
अरे गप की, तुला काय मस्ती करू नको.
ते भिवून घरात झोपले बिपले काय माहिती, दरवाजा लावलाय.
अरे गेला असेल पोरगी पळवून घेऊन.
हा काय माहिती, दरवाजा लावलाय.
गेला असेल पोरगी पळवून घेऊन. पैसे द्यायचे पोरीकडे.
पोरगी घेऊन आली असेल तर खरं ना.
हं, तुझ्याकडे बॅगच भरून देते बघ ती.
काय लागा, अरे सोपे येत नाही नाही ते.
सम्याला नसतं रे.
थांब, अजून एकदा फोन लावतो त्याला मी, थांब.
लाव लाव बघ काय म्हणते.
होय, आलं. त्याला काय फोन लावायला?
लवकर आलास साहेब.
अरे काय झालं तुम्हाला? ए, काय रे बोलते अरे
काय मुगे लागली हा?
गोच्या.
गेड्या.
ए ए, गोच्या नाही त्याचं नाव सोप्या सोप्या
ए,
बोल.
दोघा दोघांनी.
काय घेतले काय सकाळ सकाळी अरे टकलं म्हणून काय झालं?
त्याचं बाई टकलं वरच कसलं दिसायली.
अरे आम्ही नाही, तू घेतल्या का सांग.
माझ गजनी पिक्चर बनला, गजनी बघितला तसं मी टाईप केली माझी.
तू गजनी, तू गजनी, तू गजनी.
हो. ए, मग
काय गेला का पण पडदा मग.
होय, मी काय म्हणतोय, कुणीकडे गेलता ते सोगायला?
बोल ना. आलो जाऊन जरा घर शिकून एकदा ना.
कोणाचं?
आई.
आ- आलो.
गरीबांचं तरी शेकरलं का?
दुसरं कोणा जमत नसेल तुला.
अरे काय कर पोटा पण बघायला.
घर लोक शिकरून.
हम्म.
हा, लोक घर शिकरून.
मग मग
तर याला.
ए, बरं असू दे, शांत घे,
तुम्ही ऐकेल.
ए तुम्हाला भाऊ.
शांत घे, शांत घे बाबा, ये. ए, जवळ ये.
मी काय म्हणतो, समज लगे हे लावायचं
हम्म, बोल.
अरे हा सर उकडायला लागले लागा सर घे बाजू
अध्यक्षाने दादाने बोलवलेलं.
अरे असं करा.
उकडा लागली रे.
होय, अध्यक्षाने दादाने बोलवलेलं.
हा हा हा.
अरे ते बा- थांब की जरा, ते बोला लागले ना.
हा ए लागा शांत बस की जरा, बोल लावली मी.
लगा बाहेर लागते रे.
हा.
सांगस का?
अरे नंतर
काय
हा?
स्पेशल तू तिकडे घेऊन जा त्याला तसं करायला.
काय
अरे ते सम्याच लागेल लावा. सम्या कुठं आहे? दादा गायब आहे, अध्यक्ष गायब आहे.
असं मला कोणाला लागेल नाही, मग कुठे गेले काय समजेल.
मग काय म्हणतोय, अरे ती पोरीची बघा येणार होती ना.
दादा बी नाही लागा आता.
हम्म
होय रे, पोरी बघा येणार होती ना.
हम्म.
ते पोरी आयला ब्याला भिवून भिवून गे- कुठे गेली काय?
अरे अरे गपकी एवढं.
झोपले काय मग काय समजेल.
अरे ती लोणच्या कुठे आले मोठे बोलतो तो गायबच झाली.
अरे तुला काय झाले तुला?
लोणच्या ती गेले, मला वाटतं लोणच्या सामीला याच्यातला
इकडे बस.
अरे लोणच्यानं मला वाटतं त्याला घालवलेलं दिसतोय.
तसं वाटाली मला.
होय रे, चिंते कुठं आहे?
अरे गपशी असं करायला.
चिंचेला थांब फोन लावला.
अरे अंगाला जाटाला काय आलं, पोरगी दिसायलो काय मी?
ते ना अरे नालायका कडा
काय अरे असं करा.
ए ती नटरंग नटरंग मधलं दिसायला लागली ती, त्याला काय बी
हा मग तसं म्हण ना, घाबरलो ना.
ए लगा मस्ती किती मस्ती करायला
बघतोय वय.
धर
लागलाय, चला जाऊया तिथे बसून काय फायदा
तो
किती लांब
नाही.
किती उशीर थांबायचा आहे?
ऐक की माझे.
आणल्या बाय पैसे देऊन ले.
अरे सकाळी लोकांच घर चेक करले, त्यातनं उचललेला दिसतोय मला तर.
ए ए यार बास करा तुमचं, चला जाऊया, इथं बसून काय फायदा नाही.
दुसऱ्या मी घ्यायला आलो रे. अरे तुला काय
तुला फोन कोणा द्यायला आलाय?
तुझ्या कपाळावर कोण हागले काय तीन चोळतोय?
अरे असते
मस्ती कर नका रे.
काय तो काय बोलाय.
ए ए पोराव काय झालंय?
काय झालं अरे, कोण काय पत्त्या नाही काय नाही लगा.
मी काय म्हणलेलं, पोहे तर भेटते म्हणलं, सकाळ जर नाही जेवलो नाही घरी.
चार भाकरी खाऊन आला
गप लागा तू.
बघ की लागा.
म्हातारे आम्हाला सांगत होती कुठं
हा
कधी
ए ए, अरे त्याचं जाऊ दे, हे तर खिशात भरून नेणार होता.
आटीवाला कुठे गेलाय म्हणून. अरे
पोहे तुम्ही मला काय म्हणणार माहित आहे?
अरे पोहे बघू.
तुम्ही त्या दिवशी काय म्हणला, तू तिकडं रान दाखवाय गेल्यावर तुला
हा, माहित आहे की.
हा?
पोहे नाही तर काय नाही तर, आणि म्हणून तसं झालंय.
लगा मन घातलं.
काळ्याची बी जायला काय
अरे ह्यानं मन घातलंय.
नशीब गांड कोणाला भांडायला.
ह्यानं ह्यानं मन
कोणाला भांडायचं?
भांडायचं तुला सांगू दे कोणाला भांडायचं वय.
ह्यानं मन घातलंय.
तू घरच्या कराय कोणाला गेलता सकाळ सकाळी?
ही बिना दाढी मिशीच कुठं आले रे? सर तिकडे हात
मला तर एक नंबर,
त्याला का
लावलो मला सर.
मला तर काय दिसतंय माहित आहे, आता सांगितलं असतं पण ही रागाला जाते. बोलायचं
किंगफिशर आली किंगफिशर.
आपल्याच घर कुठं
आपल्या का ठीक आहे का हो?
आहे?
बोलाय.
ती मुलगी द्यायची होती, चौकशीसाठी आलो.
होय बर, तर नाही ती घरी मित्रच आहे आमचा.
हम्म. हम्म.
हम्म. तुमचं काय म्हणणं काय?
म्हणून काय चौकशीसाठी आलो. कसं आहे काय मुलगा कसा आहे काय
काय नाही, मुलगा तुम्हाला दाखवू का? गाडी जर स्टँड लावा, मुलगा आहे सरळ बेवडा.
दाखव. ए, ए,
ते शांत बस जरा, ते पाहुण्याला खरं खरं दुसऱ्याला तुम्हाला दाखवतो. या इकडं इकडे मुलगा जरा तुम्हाला दाखवतो, माझ्यावर विश्वास वाटणार नाही. इकडे ती एवढं दारू पित इथं असं. मग तुम्ही विचार करा.
अहो, आम्हाला चांगलं सांगितलं सांगितलं तुम्ही सांगितलं.
चांगलं सांगितलेलं सगळं आहे, खरं आहे.
हा,
काका तुम्ही शहाणा असेल तर पूर्वी देऊ नका इथं.
नको.
हा घर बघा कसं आहे,
घर बघा इकडे.
वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
इथं पोरगा आहे दारू पितोय हिंडतोय.
पोरगा कुठे गेला?
हा.
ते पोरगा काय माहित आहे, सकाळी आम्ही तीच वाट
आम्ही ती वाटत होतो.
पडला असेल कुठं गटाराचा.
बघतोय तुम्ही येणार आहे म्हणून थांबलोय.
तूच पडला असतो कुठं.
हा असा विषय हो.
हो, घर दाखव तुम्हाला, घर बघायला या या लवकर.
घर दाखवू तुम्हाला.
बरं झालं तुम्ही, आम्ही तुमची वाट बघा तो. ठीक आहे.
आम्ही बंगला म्हणून सांगितलं नाही, आपलं घर आहे.
काय सुद्धा नाही हो.
ठीक आहे, बंगलाच आहे ना, वर
डबल मजली बंगला सांगितलं ना, असला बंगला आहे.
बघा बंगला.
हो, तुम्ही ऐका मग हो देऊन आला बाबा घरी बिरी बघा
नको, तुम्ही घेतला आणि बरं झालं.
आम्हाला काय एखाद्या चांगलं करायचं आहे.
आपण तुम्हाला सांगतो तुमच्या पोरीला वाटलो हो.
हम्म, आमचं काय नाही.
हा,
घर असल्यावर बा कसला आहे तिथं दारे बाटल्या पट्ट्या
नाही बघितलं मी,
बटले आता तुम्हाला विश्वास
पोरग
बाटली आणि बघितलं की सगळ्या.
पट हा विश्वास पटलाच असं की.
हा, बंगला म्हणून सांगितलं आणि असलं घर आहे,
आमच्यावर विश्वास बघा.
हा मग काय आधी तुम्ही मोठ्या घराण्यातला आहे.
बरं झालं तुम्ही सांगितलं ते.
हा.
हा,
हा आणि इथं पोरगी देऊन मग काय वाटत
बघा
लय अवघड वाट लागली
मग काय.
लय वाट लागली असती बाबा पण
ती, आधी विचार केलेला बरा.
हा
बघा विचार करून आम्ही आमचं
विचार करा. चाल चाल,
तुम्ही सांगू नका ना आम्हाला काय तर बोलून
कर्तव्य पार केलं.
नाही तुमचं नाव नाही सांगत आम्ही.
पोरासनी. हा
नाही आमचं नाव घेऊ नका.
किती केलं आमचा जुट झाला.
हा. सांगू घेऊ ना बरं.
चाल चाल, छान
चहा बी घे चला.
चहा चहा बी काय नको.
नको पाहू, जातो, गडबड आहे लय, फास्ट आलोय आम्ही आता. तुम्ही भेटला ती बरं झालं इथं.
चाल. बघा तेवढं
हो हो,
ए
विचार करा ना जरा.
हा, नाही
तरी दोन असा पोरग पिऊन पडला असला आता कुठं गटरी.
गाडी घ्या, गाडी
चाल चाल,
हा.
गाडी
गाडी घेऊन जाऊ.
गाडी गाडी जाऊ तुमच्या बोलण्या नादात.
गाडी घेऊन जाऊ.
पहिला सम्याला काही कळू देऊ नका आपण सांगितले म्हणून.
लागा ना आलाय काय लागा ना तुम्ही?
हे पाहुणे
मी कुठे गेला होतो?
तुमची पाहुणे बाहेर गेला.
ए गट्टे, अरे गाडी किंगफिशर आहे का?
किंगफिशर तू बर्गर किंगफिशर
एक नंबर, एक नंबर बाबा. विजय मल्ल्या अशाच भारत सोडून गेलाय.
अरे तसं दिसत रे किंगफिशर.
होय
नाही नाही, विजय
होय ए, इकडे तू दोन मिनिट इकडे इथं बसा.
तुझ्यामुळे ती हिला म्हणले देख सोडून घ्या. तुला सांगतोय ए,
ए, इथं बसा, ए.
अरे काय
इकडे.
ए, भांडण नाही, ए.
अशी कस
अरे अरे काय झालं?
ए, एकाला काय भांडण करू नका, इथं बसा.
लगा तुला बिघडलंयस काय रे?
ए, तुझ्या तोंडावर का पाहिजे बघत आहे काय? शांत बस जरा, ए,
अरे तुला असं काय झालं?
ए, आठ दोन मिनिट आहे.
ए बस
ए, कोणी सम्याला सांगितलं
लगा तुम्ही लगा कसलं मित्र रे,
गप. ए,
बस
कसलं लगा तुम्हाला लगा मैत्रिणी ना कलंक लागा तुम्ही.
ए, थांब थांब ए थांब. मैत्रीचं नातं तिकडे जाळू दे. उद्या तुझं लगीन झालं, तुझा पोरगी झाली, पण तुला जावायचं लगीन चालेल का?
तू असं करणार आलो एखादं भलं करायचं बघ चांगलं, ते वरून तुम्ही चांगलं कर.
हा?
काय लगा जरा नीट सांगायचं लगा नो.
मग काय वाईट सांगितले.
वाईट सांगितले.
सकाळ जर नाही तर बसलोय तर सम्यानं फोन स्विच ऑफ केलाय, अध्यक्षाने फोन स्विच ऑफ केलाय.
होई नाही
आम्ही काय करू वाट बघू बघून पोटात पोह्याच्या आशेवर सकाळ जर नाही जेवण केलं नाही ते नाही.
पोटात बघा, काय पोटात काय
असल्याच्या घरी पोरगी त्या पोरी वाटत असल्या.
हा किती ह्याचं याला खायला वांदा आहे.
तू जर पोर हा, तू पोरीचा बाप असता पोरगी दिली असती. आधीच तुझं तोंड बैल मत दिल्यासारखं तुला पोरगी कोणी द्यावा?
ए मी काय म्हणतोय बघ, त्या सम्याचं सांगितलं
ए
हा सांगणार आहे, सांगणार आहे मी.
चपल आपल्यात मारवायचे. हा ए चला घ्या.
लगा फव्यासाठी बदलले लगा तुम्ही मैत्रीचं, लाज वाटते का तुम्हाला?
ए आम्ही रुपये
अरे थांब, त्याने विचार केला आपला,
बापरे.
हा
अरे तुम्ही तर करा, त्याने केलं नाही म्हणून तुम्ही करा.
हे विचार कर,
का का आपण का करायचं?
त्याचा विचार काय करायचा?
लगा लाज थोडंफार तर
एकाने चांगलं
ए साडे त्या जाणार समजा लय जाणार
करा.
जा
होत लय गाडवायला लागतं. नजर नाही.
चल.
जा.
समेल नाव सांगणार.
तुझा मला गावात फिरून देत नाही.
समेल नाव समेल नाव.
तू ये ना इकडं.
गोळच्याच पॅन्ट खाली आल्या बरोबर.
ए, बस. त्या दिवशी तुला केला आपण.
ए यार, कशाला आलाय तू? कशाला आलाय?
अरे समेचं घर आहे, तुमचं घर आहे का?
मार.
अरे समय घरी आलो.
ए, सोड मला. अरे मला सोड.
सम्याचं घर आहे, तुमचं घर आहे का?
मग ए ए तुला आणि काय?
सोड. ए, ए.
ए पोरा बोल, पोरा बोल. ए फोन
बोलो बोलो, चल बघू, बोलो.
जाते आहे ना. तोंड ते बैल.
हा,
तू जातोय.
त्याला लय मस्ती आल्या.
शांत गेलं.
ए काय आला ते मास्तर वाटत तुझा.
हाण. ए, ए, हाण.
काय करणार आहे?
तमाशा नाही ए.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं।
अरे जातो थांब. ये बघ.
तुम्ही सरळ जातो जातो.
मारून मारून.
अरे
मी जाऊ.
अरे जा तुम्ही, जा तुम्ही सरळ जा.
कोण आपण?
सांगणार.
नाही नाही सांगत, जा तुम्ही सरळ.
ए
तो आलो बघा काय ते.
ए जातो, ए जा.
थांब गेला. येऊ काय?
ए जा तुम्ही.
ए चला
एका पत्ता देऊन गेला.
बसायचं त्यांना नाही नुसतं सांगू दे.
बरं.
लाईट चेक करतो का ह्याच्यात किती बंद घेतला का ह्याच्यावर?
और ह्याच्या तोंडावर चिमण्या आल्या.
अरे काय झालं? पुसलो बसा.
चिमण्या आल्या म्हैस सगळ्या.
मला माहित नाही, तो बघितले.
होय.
अरे थांब. एक लगा लगा झाले का मग?
नाही माणसं.
इकडे मगाशी ते पाहुणा तवा केन बिशन केन बिशन काय म्हणतो.
ये. अरे गाडी ना मला दिसलं रे.
तुझ्या पाहिलं का ते इल्या मुले देश सोडून गेला.
इले मुले का? इले मुले कोण?
त्या किंगफिशर बाटलीचा मालक.
इले. अरे इले मुले नवरा, त्याचं नाव काय माहितीये?
ए चल तुला भजी सांगतो दोन प्लेट.
नका नका भजी नका मला.
चल चल गेला का भजी खावा अध्यक्ष दुकानात जाऊन. चल
बरं, चल.
चल
अरे, मी नाही जात. पैसे नाही माझ्याकडे.
भजी किंगफिशर वर तू भजी सांग चल.
कोण आहेत? ये. पैसे नाही माझ्याकडे. बरं टेन्शन आलं लागेल कोणाला का नाव बिव सांगायला.
कसं झालं
ये तुला का सांगितले पाक चाटा लावली त्याच्या.
लगा दोन दिवस झाले जेवण नाही त्याच्या पोह्याच्या प्लेटच्या अशोक आणि याला असं करायचं असते होय.
अरे जेवण नाही म्हणून पण काय असं लागा सोनं नाव सांगितलं अव- अवघड आहे.
मी काय म्हणतो सोन्याकडे काय आहे?
हं.
सोन्याला एक सोन्याला एक दोन रुपये चॉकलेट दिली नाही ठीक आणि ए ते वासाचा वासाचा पेन आलाय माहिती आहे तुम्हाला?
तिला चालला असेल चाललं आता. गबस नक्की तिला का होईल होईल.
हे वासाचा पेन दिला गडी बोलून होते
हम्म.
हा, चाल चालते गेट चला.
वासाचा पेन होते.
जायचंय मग. गडी काय होईल की हा.
मी काय म्हणतो पैसा असेल तर एक प्लेट भजी घे.
ऐकी बरं
भावनो तुम्हाला पैसे सांगायचं मला काय.
चड्डी करू.
चड्डी नाही, खरंच नाही. दाखव.
अरे आम्ही कसली म्हणतोय, तू कसली म्हणतोय?
हा,
हा?
कसली?
चड्डी बिझनेस कर म्हणला ना.
अरे नालायक बाळा,
अरे ही एक म्हणलं.
मोबाईल किती रुपयाला ते? हा?
ते सोन्याच बघा आता, आपली टेन्शन तुम्ही कशाला म्हणता.
बरं, आम्ही भजी सांगितलं सोन्याला.
ए बरं चला, भुका लई लागली जा. सोन्याला चॉकलेट घेता घेता काय तर बिस्किट बिस्किट पटायचं. चला ए, चला.
कसं कर, मला भूक लागली.
लय लगा इडे ती लगा, त्यांना अक्कल नाही काय लगा. असे लय वाईट केलं. समय काय म्हणाल आता लगा, काय मैत्री ही, काय चालू आहे यांचं? काय लगा, काय पटन झालं. मी तर काय करणार, मी एकटाच होतो त्यांच्यात. काय मी जेवढं बोलायचा प्रयत्न केला तेवढं बोललो. पण आता जाऊ दे, काय मी तर काय करणार, जाऊ दे आता.
धर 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 धर.
ए, ए, ए.
ए बाबा, ए दोन मिनिट, ए दोन मिनिट, ए थांबा थांबा, मला काय झालं? ए थांबा.
काय आले आता लय काय झालं म्हणजे जाव जाव.
चल बस गाडी बस.
ए मी नाही बसत.
ए ए सॉरी, ए
अरे बस गाडी.
तुम्ही जावा म्हटलं, मी चाललोय सरळ.
ए ऐक बाबा, बाबा ऐक
आता तुम्ही मस्ती करू. ए चॉकलेट चॉकलेट दे तुझ्या.
ऐक. वासा
ए
तू असं बाप उठत नाही
ए बाबा, ए मी काय म्हणतो, ए दोन, ए दोन दोन, ए दोन
ए
ना. वासा चल.
दोन मिनिट थांबा, माझा ऐका, दोन मिनिट थांबा.
बरं हा ऐक चला.
ए ऐका, जायचं आहे आम्ही मग तुला रागात झाले रे बाबा, तसं
हा हा बोल बोल, लवकर बोल, जाऊ दे मला. अरे रागात असलं रागात करते
नाही नाही.
आयला भुका लागलेलं म्हणून झालं रे.
लगा, त्याचं लगीन मोडलंय, लगीन मोडलंय लगा त्याचं.
अरे बाबा सॉरी रे, लागा बस गाडी.
आता मला सॉरी म्हणू नका, त्या पाहुण्याला जाऊन सांगा ती खोटायच बोललेलं म्हणा.
अरे तुला चॉकलेट होती सांगतो आम्ही सांगितलं.
मी खरं आता हाणीन सांगतो तुला.
ए तू तोंड बैल म्हटलं झाले का मग तू त्याच्या आधीपासून तसं आहे
ए नाही.
हा
बस.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो।
नहीं नहीं यार.
सोने
ए सोन्या, ए लगा, ए लगा, ए लगा, ए
सोनो.
ए, अरे, जाऊ दे.
ए बस, ए बस.
जाऊ म्हणताय ना, मी चाललोय चाललोय.
ए, ए, सोन्या भावा, ए भावा, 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 पहिला बस, पहिला बस, बस, ए बस, ए बस.
बस आहे
लास्ट ऐकतो.
हा चला ऐक.
हा लास्ट लास्ट. गाडी.
आम्ही काय आम्हाला बसू का बस.
नीट बस की लगा रेड.
ए अरे ए नालायक.
अजून किती पुढं?
ओढे नालायका. ए बसला.
ए, मी उतरतो बघ आता. तुम्ही चालू.
सोन्या बाबा, आम्ही तुला मारलंय, आमची चूक झाली.
ऐक, अरे तू काय डोकं काय तुला माझं मालिश करायला पैसे दिले तुला मी.
चिमणी हाणली होती रे पुसली.
ए लगा आपल्या हाताला घाल. ए ए ए हसू
ए, अच्छे बाबा, अच्छे, अच्छा,
हा
ए हसू नको का?
ए लगा टेन्शन नावाची गोष्ट आहे का नाही लागा तुम्हाला?
बरोबर सांग.
मी काय म्हणतोय, तुझं लगेच बेगीन मोठलंय का?
अरे पण अध्यक्षाला कुठल्या तोंडात तुम्ही सांगणार असं आम्ही सांगितलं म्हणून?
अरे पण त्यांना माहित नाही ना.
अरे सांगितलं नाही तर कोण सांगणार आहे?
सांगायचं नाही ना, माहित नाही म्हणायचं, माहित नाही.
अरे मग लगीन कसं मोडलं त्यांनी विचारल्यावर काय सांगणार तुम्ही?
कोण सांगणार आहे रे? तू सांगणार आहे का?
अरे तुम्ही
आम्ही नाही सांगत अध्यक्ष.
सांगणार आहे का?
त्या सासऱ्यानं तर सांगितलं तर मग
सासर काय मरायला सांगते त्याला होय?
सासरा म्हटलं नाव सांगत नाही म्हटलंय.
सासर मरायला सांगायचं काय त्याला?
सासऱ्याला चांगलं केलंय.
अरे मग काय ते? ती लागा काय घोटाळा करून बसलाय लागा नो.
ए आम्ही आम्हाला
आवाज नका तुझा.
ए आम्हाला आलो मी तुमच्या नाही आलो.
आम्हाला ए ए आम्हाला पहिल्यापासून सवय घोटाळा करायचा, कळलं का?
आलोय पण जरा ऐकून.
अरे मग मित्राच्या मित्रातच घोटाळा करा काय
ए
मग त्या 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 मित्रानं
चालू आहे लागा तुमचं?
अरे मित्रांनो
माझ्या किती घोटाळा केली
काय
मित्रांनो आम्हाला का
तुझे किती घोटाळा केली?
केलं तुझं?
मित्रांनो आम्हाला का म्हणायचं बाबा तुला पोहे पिरियड सांगतो. अरे आई फोनच बंद करून बसले म्हणजे काय आम्ही आम्हाला काम नाही काय?
अरे त्याला काहीतरी अडचण असेल, तुम्ही.
सकाळी आठ वाजता आलोय आपण, याचा विचार कर की.
दोन तासाला अडचण कशाची असते?
अरे अरे काय तर असेल अडचण आहे.
तुझा तास किती वाजता सांग?
अरे अडचण म्हणजे
हा
ए हे शाळा कुठे आहे सांगा, मग शाळा सोडून जाऊया ना.
नाही नाही, हेच काय ऍडमिशन कॅन्सल करायचं आता.
अरे काय शिकून देवा लावायचा आहे.
आता ह्याचा आता
ए लय
ए
ह्याचा दाखला काढायला.
माणूस.
ए देवळात नाही आम्हाला बसलंय माझ्या देवळात, त्याला नेऊन जरा शांती.
बे सांगते की.
आता तुम्ही लागा ना आलाय का तुम्ही? तुम्हाला काय कळतंय? ए, तुम्ही कशाला आणली मला इथे?
ए सोन्या
काय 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 संबंध? मला कशाला आणली? मला कशाला आणली?
इकडे पटक्या
ए
आपण दोघे मागे.
ए त्याला धर. ए लागा सोन्या लागा मागे जाऊन तुला मारत नाही आता,
धर याला, धर. बस माझ्या मार.
मारत नाही आता मारत नाही.
बस हे जरा.
अरे ह्याने काय कळलं?
सर सर याला जाऊ तू सारा
माणसं तर बोलायला माझ्या हाती घालवत
अरे हळू माणसागत ताणून आणीन बघ.
बस.
बस बस लागा दोन मिनिटं बस राहिला का?
ते ह्याला शांत करताय मी जाऊ. हे जे हे जे कडेला तू काय केलं
अरे बाई, पाणी पी जरा.
ए तू रागाला आलता नाही मग शांत मारला
मला बाबा तुम्ही? अरे रागाला ही गोष्टच केली लागा तुम्ही.
यायला बाबा ती समजावं आणलं रे.
आम्ही भाऊ आहे ना तू.
आता काय समजवता सांगा, काय समजवणार आहे? बोल नीट बोल नीट.
दे काढून
अरे हे
जरा लांब व्हा, नीट बोला.
देऊ.
अरे त्याला तू
हे यार दोन ए हसा हसा परत हसा रे आपणच.
अरे चॉकलेट देऊ. बरं हा
तू हे ते तू झटू नको लय आणि धटत जरा
ए ए सोन्या ए सोन्या
आलो बाबा.
मागे सर.
हो
ए माणूस दोन मिनिटं.
भाऊ आहे ना आम्ही. एक सांग, एक सांग.
हा आम्ही उठा नाही तुला काय म्हणलं होतं? नाश्ता करून ये. तू काय म्हणला नाही लागा समय उशीर वाट बघायला लागले आणि ते पाहुणे गेले.
अरे मला काय माहिती आज आहे का नाही ते
आम- आम्हाला राग आला म्हणून तसं आम्ही पाहुण्याला सांगितलं ना.
अरे राग आला म्हणजे इतका राग येतोय होय. बाग त्याच्या मोडायच्यावर गेले पाक.
मग काय मग काय ते- तुला काय ते खरं खरं काय ते
तुला देखील माहिती आहे, तुझं देखील माहिती आहे.
ते सोप्या ते थांब.
काय लागत
थांब, तुला
ओके थांब ये.
खरं काय ते
इधर खा सांगतो आणि गप बस. मला बोलू काय.
काय ते घे, ही घे तुझ्याकडे ठेव.
ते थांब.
ए ए पेन द्यायला.
हे, ह्याला ह्याला घालवर तिकडे.
तुला वासा पेन आणलेला का आम्ही?
वास.
हो.
काय करू मग ह्याचं ह्याचं काय ह्याचं काय करू?
ओके. ए ए आता विषय
तू शाळेत जातोय नाही? शाळेत का असं येड्यान करत नको.
कसलं भारी, ओ कसलं भारी लागतं. हा हा.
सोनू तुझा माझ्या भरोसा नाही का?
ए असलं असलं ए असलं ए अभ्यास
ए थांब, ए थांब, ए थांब.
ए ह्याला घालवा तिकडे, नाही मी लाथ हाणणार आहे याला.
अभ्यास
सोन्या, सोन्या.
हा.
ह्या काय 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 तुझं
काय काय म्हणजे काय असणार आहे?
तरी पाकिट बिकीट काय आहे का?
पाकिट आहे ना.
काय नाही.
काय तर तू रेखा बिकाड कॅमेरा बिमेरा टाकलाय
टाकलाय टाकायला घे तुझे थोबाड दिसू दे इथे.
हा? घेऊन
तुला वाटते ह्याच्यावर विश्वास आहे तुला?
आता अरे याच्याकडे साधा फोन नाही आणि कसं कॅमेरा तिला तू पण काय विचारा.
हे ह्याचं नाही. अरे हे- हे आता पेन दिला एक
माझं आता पेन घेतलाय तू, कोणाला काय सांग.
हे पेन जा तिकडे तू. हे घे तुझा पेन तुझ्या जवळच ठेव.
ये दादा. बाबा.
काय
शहाणं बाळ आहे लागा तू, शहाणं बाळ आहे सोन्या.
ए, ए, ए,
सोन्या भाऊ, तू शहाणं बाळ आहे.
ए सोप्या लागा सांग की ए
या, मम्मी पप्पा कसले सांगितलं आमचं बाळ शहाणं आहे म्हणलं तुम्ही सोन्या.
ए.
अरे ए घेतला चल.
हे घ्या.
तुला सांगू
ओके गुड बाय.
तुम्हाला सांगू काय गुड बॉय.
लगा इंग्लिश हाणायला लागलीस की.
अरे मग इंग्लिश शिकणारच ना.
अरे मी काय म्हणतोय आता राहू दे लागा जाऊया ए
आपण जाऊया.
लत लत
बाबा
ए
मारायची काय गरज?
हो सांगू नको सांगा नाही चल.
बर बर नाही सांगत नाही सांगत गप्प. नाही सांगत.
जाऊ भाऊ.
जा, हाला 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 माझ मी जातो हाय मला पाय हाय ते.
घरी सोडा. जा, अभ्यास करत बस बरं का.
हा हा जा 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 जा.
ए, इकडं गाडी आपली. कोण झोपलं रे बेवड्या? उठे बेवड्या.
पेन तर आता त्यांच्याकडनं घेतलाय, त्यांच्याशी बी गद्दारी करू शकत नाही, ह्यांच्याशी बी करू शकत नाही. मी मध्येच अडकलेलो आहे. काय बोलतच जाण नाही आता कुणाला. ती तर गेली आता, मी पण जातो आता.
अध्यक्ष गेलेलं काम झालं नाही काय?
हा झालं, ओके झालं.
बर, मग ती काय पाहुणे कधी येणार आहेत काय?
पाहुणे काय नाही म्हणते म्हणून काय भानगड झाली काय कळ नाही मला पण.
बर, कसं काय भानगड?
काय माहित, मी फोन लावतो याला, ती काय फोन पण उचलना.
बर, मग सम्या कोणी गेले?
तर सम्याला फोन लावून बघ की काय म्हणते ते. नाही म्हणते ते मग.
बर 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 चालते, बघू, लावतो सम्याला मी फोन.
हम्म.
हा, आता कुठे गेले?
येतो म्हणून गेलाय.
बर, चालते, बघू काय म्हणते ती. मग आपण जाऊ उद्या पाहुण्याकडे, विचारू मग सविस्तर त्यांना डायरेक्ट.
चालतंय, तसं जाऊ करू.
हा हा
उद्या सकाळी मी गाडी सांगतो, जाऊ.
चालते, सविस्तर मग विचारू मग.
हा.
चालते, मग येतो मग मी, बघू सम्याला बघतो मग काय.
हा चालतंय, सकाळी जाऊ मग.
हा, चालते चालते, मग सकाळी मी येतो. हा.
चाल.